हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Brutal. ब्रुटलचा मराठीत अर्थ क्रूर, रानटी, पाशवी, पशुवत, वागण्या बोलण्यात अत्यंत निर्भीड, निर्घृण, आत्यंतिक किंवा तीव्र होत आहे. ब्रुटलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She was the victim of a brutal murder. दुसरा वाक्य आहे, The country was ruled by a brutal dictatorship. तिसरा वाक्य आहे, He replied with brutal honesty. चौथा वाक्य आहे, She has to face the brutal reality.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.